तर जय भीम, नमस्कार, सलाम. मित्रांनो, आज बनवतोय आम्ही चिकन दम बिर्याणी. रेग्युलरली आमच्याकडे खूप ऑर्डर असतात आणि टाईम पुष्कळ कमी असतो, त्यात थोडंसं आम्ही ट्राय करतो आणि आमचे ब्लॉग चालू असतात नेहमी.
दोन किलो आहे बिर्याणी.
आणि व्हिडिओ बघताना स्क्रॉल नका करत जाऊ, पूर्ण बघत जावा.
हेच आहे ना?
पूर्ण बघितल्याने काय होतं, तुम्हाला जे रेसिपी आहे ते त्याची जानकारी भेटते तुम्हाला आणि माहिती पडून जातं की काय काय जातं नेमकं. प्रॉपर जे दम बिर्याणी असतं, हैदराबादी दम बिर्याणी जे असतं, त्या हैदराबादी दम बिर्याणीमध्ये प्रॉपरमध्ये अगर खायचं असलं तर सालन जातं मिरचीचं आणि
अबे दो किलो राईस झालाय.
आणि एक बाउल मध्ये एक किलो आपण अ, त्या दिवशी माफ
हां
हो, फुल आला की एक किलो होतो.
केलेलं आहे ना?
आणि नंतर त्यामध्ये सालन जातं. तर हे प्रॉपर आपले महाराष्ट्रात जे नॉर्मल दम बिर्याणी ती देतोय. हैदराबादी वेगळी असतं आणि हे वेगळी असतं. त्यामध्ये फक्त आपण रायता प्रोव्हाइड करतो ह्या बिर्याणीसोबत.
नाही, नऊ नऊ आहे, दोन तीन तीन पीस गेलं पण किती होईल?
तर आज बनवतोय आम्ही चिकन दम बिर्याणी. बघा रेसिपी कशी बनते आणि सगळ्यांनी स्क्रॉल करू नये, पूर्ण व्हिडिओ बघत जावा.
तुम्ही हे बघा, आता समजलं तुम्हाला मी काय म्हणतो ते. नऊ गेलं म्हणजे आपली वीस किलोची क्वांटिटी गेली.
पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्हाला माहीत पडतं की काय काय जातं नेमकं.
आता मटन कशी आहे, सव्वा किलोच्या वरती का नाही? जास्तच आहे, सव्वा किलोच्या वरतीच आहे.
तर मित्रांनो, कांदा ब्राऊन झालेला बघू शकता, कांदा ब्राऊन होतोय. याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करूया ginger garlic paste. Ginger garlic paste झाल्यावरती त्याला पण ब्राऊन करूया आणि ब्राऊन झाल्यानंतर काही मसाले ॲड होणार याच्यामध्ये आणि दही जातं. दही काल पण सांगितलं तुम्हाला, एक्झॉटिक व्हेजिटेबल असो किंवा मग नॉनव्हेजमध्ये चिकन असो, तर चिकन जर चिकनमध्ये जर दही ॲड केलं तर दह्यामुळे स्ट्रक्चर वाढतं कुठल्या पण एक्झॉटिक व्हेजिटेबल्स असो किंवा मग नॉनव्हेज चिकन असो किंवा मग गोष्ट असो मटन. तर आता आपण अद्रक लसूण पेस्ट ॲड करूया यामध्ये. अद्रक लसूण पेस्ट अद्रक लसूण पेस्ट टाकल्यावर त्याला छान असं फ्राय करूया. बिर्याणीचा एक भाग असा आहे की तेलामध्ये फ्राय कुठलं पण कांदा असो, टोमॅटो असो, फ्राय केल्याशिवाय कुठलीही डिश चांगली बनत नाही आणि स्वादिष्ट लागू शकत नाही खायला. कारण की जे आपण जे फ्राय करतो त्याचं जेवढं फ्राय चांगलं कराल ना खूप म्हणजे टायमापर्यंत, तेवढं स्ट्रक्चर वाढणार कुठल्या पण डिशचं. तर हे प्रॉपर रेसिपी आहे, तुम्ही घरी पण ट्राय करू शकता आणि तुमच्या घरी चार किंवा मग दहा पंधरा पाहुणे आले तर तुम्ही पण ट्राय करू शकता. तर रोजचे व्हिडिओ बघण्यासाठी, आमचे रोजचे व्हिडिओ ज्या रेसिपी रेसिपी असतात त्या बघण्यासाठी ए जे अजय शेफ या ब्लॉगवरती बघायचं, हर एक डिशची रेसिपी येते. किंवा मग तुम्ही मॅसेज पण करू शकता की ह्या डिशची रेसिपी काय आहे, तर मी तुम्हाला मॅसेज थ्रू देऊ शकतो. किंवा मग कमेंट बॉक्समध्ये टाकायचं की शेफ ह्या डिशची मला रेसिपी हवी, तर मग मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देऊ शकतो. तर याच्यानंतर आपण मसाले ॲड करूया. तर मित्रांनो, आपला कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट हे ब्राऊन झालेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर आपण चिकन ॲड करूया. चिकन ॲड केल्यावरती आपण याला छान असं परतून घेऊया याला, कारण याचा मसाला लागणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर थोडं दही जाणार, दही टाक राणे, दही जाणार. आणि याच्यामध्ये कधी कड म्हणजे टाक टाक आणि टाक आणि बस.
बस कर.
याला असं दही टाकले की
मेल्ट करून ठेव.
थोडं मिक्स करायचं. पुदिना आणि धनिया याला थोडं मिक्स करायचं, पुदिना धनिया. याच्यामध्ये मसाले टाकायचे. याच्यामध्ये मसाले ॲड केले, थोडंसं मिरची, जर एक के जीची बनवताय आपण तर थ्री टेबलस्पून मिरची पावडर, धनिया पावडर आणि थोडं किचन किंग आणि एक शाही बिर्याणी मसाला हा जातो.
मिरची पावडर का? Okay bye.
टाक. थोडा पुदिना जातं,
बस. थोडा धनिया जातो. धनिया जातो.
थोडा धनिया, त्याच्यानंतर शाही बिर्याणी मसाला टाक. त्यानंतर हा शाही बिर्याणी मसाला जातो, बघून घ्या शाही बिर्याणी मसाला टाक टाक बस. असं थोडं फ्राय करून घ्यायचं याला यामध्ये. याचा कलर पण, स्ट्रक्चर पण बघा, कलर बघा याचा कलर कसा येतो चिकनचा, एकदम छान असं दिसतं पण आणि खायला पण छान. तर मित्रांनो, आपला मसाला रेडी होत आला आणि थोडंसं हाफ डाऊन करायचं आहे चिकनला आणि नंतर हाफ डाऊन जो राईस असतो याच्यावरती प्लेस करायचा आणि दम लावायचा. जो काल मी प्रॉपर लावला होता दम, तसं सेम सिल्वर फॉईल वगैरे लावून. तर हा बघा मसाला एकदम कलर आला, चिकन बघू शकता एकदम मस्त कलर आला.
कलर टाकलास?
हां, आणि हा राईस बघा, राईस पण छान आहे, एकदम बासमती आहे. तर हा असा अपडाऊन करून टाकून द्यायचा, भारी लागतो.
अरे गाणे गाणे काय गाणे गाणे गाणे.
तर मित्रांनो, राईस व्हायला आला आहे, बघू शकता एक मस्त राईस आहे बासमती. आणि याला जरा हाफ डाऊन करायचं, म्हणजे हाफ डाऊन केल्याने काय होतं, जे आपली ग्रेव्ही आहे ह्या चिकनची बघू शकता, तर ह्याला अब्झॉर्ब करून घेते आणि छान असं सॉफ्ट बनतो राईस आणि ग्रेव्ही पण छान वाटते खायला बिर्याणीसोबत. आम्ही फक्त रायता प्रोव्हाइड करतो बिर्याणीसोबत, कारण की सालन वगैरे सगळं हैदराबादी मध्ये जातं. म्हणजे आपण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये फक्त रायताच देत असतो. कुठे कुठे जसं आता पुण्यामध्ये आम्ही हॉटेलमध्ये जॉबला असायचो मी, तर तिथे मिरची आणि तिळचं सालन द्यायचो. पण आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना ते सगळं खायची सवय नाही, तर नॉर्मली बिर्याणीसोबत रायता हे कंपल्सरी झालेलं, ते एक थिंकिंग आहे. तर ते <clears throat> आपण रेग्युलरली खातच असतो. आता आपला राईस व्हा व्हायला आला आणि आपण याच्यामध्ये ॲड करूया.
चलो भाई.
तर मित्रांनो, आपला राईस झालेला आहे. आता आपण याच्यात आपल्या बिर्याणी चिकनच्या वरती प्लेस करूया. पहिलं याला असं प्लेस केल्यावरती छान असं नंतर याच्यामध्ये घी जाणार, थोडा कलर जाणार. वरून नको फिरू आता, काढ रे तो कलर होऊन जाईल.
नको.
बस, बाकीचं एक भांडं आण, त्याच्यामध्ये ॲड करूया.
हा पकवायला लागेल ना परत.
हां, तर मित्रांनो यामध्ये दोन प्रकारचे कलर, येलो आणि रेड, आणि नंतर रोज वॉटर टाकलेला. आणि आता हे थोडं कांदा फ्राय जाणार आणि थोडं धनिया आणि याच्यावरती सिल्वर फॉईल लागणार. तर यामध्ये थोडं धनिया लास्टमध्ये ॲड केलेला आहे. नंतर याला आपण सिल्वर फॉईल लावूया, सिल्वर फॉईल लावून दम लावूया. तर मित्रांनो लास्ट एंडिंग आणि सिल्वर फॉईल लावलेला आहे. सिल्वर फॉईल लावल्यावर आपण पंधरा वीस मिनिट वेट करूया आणि नंतर खोलूया. मग तुम्हाला प्लेटमध्ये सर्व केल्यानंतर आम्ही दाखवू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता याचा दम प्रॉपर कसा लागतोय बघा. सिल्वर फॉईल बघा कसं फुलतोय, थोडी थोडी वर येते, म्हणजे ते एअर एकदम कंप्लीट करते. जसं आपण कुकरमध्ये कुठला पण बॉईल करायला ठेवलं तर त्या टाईपचा हा सीन आहे. तर बघू शकता तुम्ही सिल्वर फॉईल कसा वर येतोय. नंतर आपण खोलूया हे झाल्यावरती आणि बघूया कशी झाली आपली बिर्याणी. तर बघू शकता हे प्रॉपर दम लागली, प्रॉपर दम लागली आणि इथून वाफ सोडते ती बघा, वाफ दिसतात तुम्हाला एकदम टकाटकमध्ये बी दम लागली. तर आपली बिर्याणी रेडी झालेली, चिकन दम बिर्याणी स्पेशल. त्याला आपण खोलूया जरा, दम लागलेला
अरे असं काय काय आपण हे केलं तसंच काढायला पाहिजे.
काय.
एक तर.
चल दम बिर्याणी रेडी.
ते बघ, तिथनं वर आली पाणी, तिथनं पाणी वर आलंय, तिथं ओली आहे.
हां नाही बोली ते यांना लावलं पलटचं.
डालना जल्दी फटाक से, मालूम गिरेगा अभी.
तर मित्रांनो, ही बिर्याणी आपली बघू शकता, मसाला एकदम मस्त आणि चिकन पण पकलेलं छान असं, मसाला पण मस्त झालेला. आणि हा राईस वरून असा राईस, छान अशी बिर्याणी रेडी. बस कट कर आता.
काय भाऊसाहेब, कसे आहात?
तो biryani is ready,
आमच्यात बरे आहात हो.
chicken dum biryani बघू शकता आजची स्पेशल चिकन दम बिर्याणी.